वॉरन हेस्टिंग वॉरन हेस्टिंग जो आहे तो बंगालचा गव्हर्नर होता सतराशे बहात्तरमध्ये आणि सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये तो पहिला गव्हर्नर जनरल बनला. सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये वॉरन हेस्टिंग भारतातील कंपनीच्या प्रदेशातील पहिला गव्हर्नर जनरल बनला. सतराशे चौऱ्याहत्तर ते सतराशे पंच्याऐंशी इतकी वर्षे वॉरन हेस्टिंग हा गव्हर्नर जनरल होता. सतराशे चौऱ्याहत्तर ते सतराशे पंच्याऐंशी. वॉरन हेस्टिंग जो आहे तो सतराशे पन्नासमध्ये कंपनीचा कर्मचारी होता. त्यानंतर तो कासिम बाजारचा रेसिडेंट बनला. कासिम बाजारचा रेसिडेंट, कलकत्ता काउन्सिल, मद्रास काउन्सिलचा सदस्य, कलकत्ता मद्रास इथे काउन्सिल सदस्य बनला आणि त्यानंतर तो सतराशे बहात्तरमध्ये बंगालचा गव्हर्नर बनला आणि सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये भारतातील पहिला गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग बनला. Robert sorry Warren Hasting Warren हेस्टिंगने ज्या काही सुधारणा केल्या त्या बघूया. पहिले आहे प्रशासकीय सुधारणा. वॉरन हेस्टिंगने प्रशासकीय सुधारणेमध्ये रिव्हेन्यू बोर्ड स्थापन केला, राजस्व मंडळ स्थापन केलं. म्हणजे कर वसुलीसाठी रिव्हेन्यू बोर्ड होता, त्यासाठी त्याने कर संग्राहक नियुक्त केले. कर संग्राहक कोणी नियुक्त केले? वॉरन हेस्टिंगने नियुक्त केले. याच्या आधी जी दुहेरी शासन व्यवस्था होती ती सतराशे बहात्तरमध्ये कंपनीच्या संचालकांनी ती समाप्त करण्याचा निर्णय घेतला होता आणि सगळी व्यवस्था जी आहे ती बंगालची जी व्यवस्था आहे ती बंगालच्या गव्हर्नरकडे दिली होती. त्यानुसार वॉरन हेस्टिंगनं जे पूर्वीच्या ज्या पूर्वीची जी काही त्यांची प्रशासन व्यवस्था होती त्यानुसारचे जे मोहम्मद रजा खां आणि राजा सीताबराय हे जे नायब दिवाण होते त्यांना बाजूला केलं आणि रिव्हेन्यू बोर्ड राजस्व मंडळ हे स्थापन केलं. त्यासाठी कर संग्राहक नेमले कर वसुलीसाठी. राजकोष जो आहे तो मुर्शिदाबादवरून कलकत्त्याला आणला. राजकोष मुर्शिदाबादवरून कलकत्त्याला आणला. नवाबाला आता कोणताही अधिकार दिला गेला नाही. बंगालची सत्ता पूर्ण कंपनीकडे आली. वॉरन हेस्टिंगच्या काळात काय झालं तर दुहेरी शासन व्यवस्था समाप्त केली गेली होती. राजस्व मंडळ स्थापन केलं गेलं, नायब दिवाणांना पदावरून काढलं गेलं, कर गोळासाठी कर संग्राहक आणले, राजकोष मुर्शिदाबादवरून कलकत्त्याला आणला आणि बंगालची पूर्ण सत्ता कंपनीकडे आली. रॉबर्ट क्लाईव्हनं दिल्लीच्या सम्राटाला जे अलाहाबाद आणि कोरा जिल्हे दिले होते ते जिल्हे वॉरन हेस्टिंगनं परत घेतले. म्हणजे दिल्लीच्या सम्राट होता त्याच्याकडून अलाहाबाद आणि कोरा जिल्हे परत कोणी घेतले? वॉरन हेस्टिंगने घेतले. त्यानंतर मुघल सम्राटाला दिले जाणारे जे सव्वीस लाख रुपये होते ते बंद केले. सव्वीस लाख रुपये मुघल सम्राटाला देणारे ते वॉरन हेस्टिंगनं बंद केले. त्याच्यापासून अलाहाबाद कोरा जिल्हे घेऊन ते अवधच्या नवाबाला विकले गेले. हे काम वॉरन हेस्टिंगनं केलं गेलं. हे का केलं वॉरन हेस्टिंगनं? तर दिल्लीचा सम्राट मराठ्यांच्या संरक्षणाखाली गेला म्हणून असं केलं गेलं, असा देखावा निर्माण आला निर्माण करण्यात आला. परंतु खरं तर इंग्रजांना पैसे पाहिजे होते म्हणून हे केलं गेलं.
नवाब जो होता, नवाबाचा खर्चाचा भत्ता बत्तीस लाखावरून सोळा लाख केला गेला. तर वॉरन हेस्टिंगने प्रशासनामध्ये ज्या सुधारणा केल्या त्याच्यामध्ये महत्त्वाचा रेव्हेन्यू बोर्ड स्थापन करणे, राजकोष कलकत्त्याला आणणे, सम्राटा दिल्लीच्या सम्राटापासून जिल्हे परत घेणे, नवाबाचा जो खर्चाचा भत्ता आहे तो निम्मा करणे, ही कामं केली. भूमी कर सुधारणा, भूमीच्या करामध्ये काय सुधारणा केल्या वॉरन हेस्टिंगने, तर त्यांना सांगितले की जमीन जी आहे ती सरकारची आहे, संपूर्ण जमीन सरकारची आहे आणि जमीनदार फक्त कर संग्राहक आहे, म्हणजे फक्त कर गोळा करायचं काम जमीनदार करतात, त्यांचे परंपरागत जमिनीवर अधिकार असणार नाहीत, जमीन सरकारची आहे हे वॉरन हेस्टिंगने सांगितलं. आणि ज जमीनदारांनी कर गोळा करायचा, त्याच्यावर त्यांना कमिशन मिळेल. सतराशे बहात्तरमध्ये वॉरन हेस्टिंगनी पंचवार्षिक बोली पद्धत चालू केली. म्हणजे सर्वात जास्त बोली लावणाऱ्याला पाच वर्षासाठी कर गोळा करायचे अधिकार दिले गेले. म्हणजे जमीनदार हा वर्ग मागे पडला. सतराशे बहात्तरमध्ये पाच वर्षासाठी जास्त बोली लावणाऱ्याला कर गोळा करायचे अधिकार दिले गेले. सतराशे त्र्याहत्तरमध्ये भ्रष्ट आणि खाजगी व्यापार करणाऱ्या कलेक्टरला हटवले, त्यांच्या जागी भारतीय दिवाण केले. भारतीय दिवाणांना वॉरन हेस्टिंगनं भ्रष्ट कलेक्टरांच्या जागी नेमले आणि ह्या भारतीय दिवाणांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी काही प्रांतीय मंडळं स्थापन केली गेली आणि ह्या सर्व व्यवस्थेवरती कलकत्त्याचा कंट्रोल असावा असं वॉरन हेस्टिंगला वाटत होतं. ही जी पाच वर्षाची बोली पद्धत होती ती काही यशस्वी ठरली नाही. त्याच्यामुळे एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये ही पाच वर्षाची पद्धत बंद करून एक वर्षाची पद्धत केली गेली. या पाच वर्षाच्या बोली पद्धतीचे काही दोष होते. त्याच्यामध्ये हे जे ठेकेदार नेमले होते कर गोळा करणारे, ते शेतकऱ्यांकडून जास्तीत जास्त कर कसा वसूल करता येईल याच्यामध्ये ते गुंतले गेले. कंपन्याचे अधिकारीसुद्धा आपल्या नोकरांच्या नावाने ह्या कर वसुलीमध्ये भाग घेऊ लागले. वॉरन हेस्टिंगसुद्धा त्याने भारतीय नोकर एक होता, त्याच्या दहा वर्षाच्या मुलाच्या नावाने बोलीसुद्धा लावली होती. अशा पद्धतीने पाच वर्षाची बोली पद्धत अयशस्वी ठरली. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये एक वर्षाची बोली पद्धत आणण्यात आली. याच्यामध्ये जमीनदारांनासुद्धा सुधारणा केली गेली, म्हणजे सॉरी जमीनदारांनासुद्धा संधी दिली गेली. सतराशे एक्क्याऐंशीमध्ये प्रांतीय मंडळी जी नेमली होती ती रद्द केली गेली आणि कलेक्टर जिल्ह्यामध्ये परत आणले गेले. सतराशे एक्क्याऐंशीमध्ये कलेक्टर जिल्ह्यामध्ये परत आणले गेले, परंतु कर निर्धारणाचे अधिकार मात्र कलेक्टरला दिले नाहीत. सतराशे एक्क्याऐंशीमध्ये कलेक्टर परत आणले आणि त्यांना कर निर्धारणाचे अधिकार दिले नाही. कानूनगोची नियुक्ती करण्यात आली. कर कर निर्धारणासाठी कानूनगोची नियुक्ती वॉरन हेस्टिंगने केली. हेस्टिंगला कोलकाता इथं इंग्रज पदाधिकारी हवे होते आणि जिल्हास्तरीय भारतीय अशा पद्धतीने त्याला प्रशासन बनवायचं होतं, परंतु ते काही त्याची योजना यशस्वी झाली नाही. तर असं विचारलं कोणत्या गव्हर्नरला कोलकाता इथं इंग्रज पदाधिकारी आणि जिल्हास्तरीय भारतीय हवे होते, तर त्याचं नाव आहे वॉरन हेस्टिंग, परंतु असं काही प्रत्यक्षात झालं नाही.
हेस्टिंगची नीती केंद्रीकरणाची होती, म्हणजे सगळे निर्णय आपल्या हातात ठेवणे असं हेस्टिंगची कामाची पद्धत होती. वॉरन हेस्टिंगबद्दल असं म्हणलं जातं की त्याने दुःख, बंड आणि दुष्काळ यांचा वारसा पुढे ठेवला, आपल्या मागे ठेवला. कोणी आपल्या मागे दुःख, बंड, दुष्काळ यांचा वारसा ठेवला तर तो आहे वॉरन हेस्टिंग. हेस्टिंगचे न्यायालयीन सुधारणा. न्यायालयीन सुधारणामध्ये हेस्टिंग बराच यशस्वी ठरला. हेस्टिंगची जी न्यायालयीन सुधारणा आहे त्याच्या आधी बंगालमध्ये जमीनदार जे आहेत ते दिवाण आणि फौजदारी खटल्यात निर्णय देत होते. हेस्टिंगनी काय केलं, जी न्यायालयीन व्यवस्था आणली ती बऱ्यापैकी मुघलांच्या व्यवस्थेवरच आधारित होती, म्हणजे न्यायव्यवस्था मुघलांचीच होती हेस्टिंगची. सतराशे बहात्तरमध्ये जिल्ह्यामध्ये दिवाण आणि फौजदारी न्यायालय स्थापन केले. सतराशे बहात्तर प्रत्येक जिल्ह्यात एक दिवाणी आणि फौजदारी न्यायालय स्थापन केलं आणि यांच्यावरती यांच्यावरचं अपील जे ते सदर दिवाणी न्यायालयामध्ये करे केलं जाऊ शकत होतं. म्हणजे जिल्ह्याला दिवाणी आणि फौजदारी न्यायालय आणि यांच्या विरोधात अपील करायचं तर ते त्याच्यावरती सदर न्यायालय ठेवलं गेलं. जिल्ह्यामध्ये जे दिवाणी फौजदारी न्यायालय होतं त्याच्यामध्ये दिवाणी न्यायालयाचा प्रमुख कलेक्टर होता. दिवाणी न्यायालयाचा प्रमुख कलेक्टर. हिंदूसाठी हिंदू कायदे होते, मुसलमानांसाठी मुस्लिम कायदे होते. दिवाणी न्यायालयामध्ये हिंदूंना हिंदू कायदे लागू होते, मुसलमानांना मुस्लिम कायदे लागू होते. दिवाणी न्यायालयात पाचशे रुपयापर्यंतचे खटले चालवले जात होते. दिवाणी न्यायालयात पाचशे रुपयापर्यंतचे खटले होते आणि दिवाणी न्यायालयाच्या वरती सदर दिवाणी न्यायालय होतं. सदर दिवाणी न्यायालय जे आहे त्याच्यामध्ये गव्हर्नर आणि काउन्सिलचे सदस्य असत. जिल्हा आता फ दिवाणी न्यायालय पाहिलं, कलेक्टर प्रमुख होता, हिंदू कायदे मुस्लिम कायदे होते, पाचशे रुपयापर्यंत खटले चालत होते. त्यानंतर आहे फौजदारी न्यायालय. जिल्हा फौजदारी न्यायालयामध्ये काझी, मुफ्ती आणि दोन मौलवी असे अधिकारी होते. काझी, मुफ्ती, मौलवी असे जिल्हा फौजदारी न्यायालयामध्ये अधिकारी होते. जिल्हा फौजदारी न्यायालयावरती सुद्धा कलेक्टरचं नियंत्रण होतं. हे जे फौजदारी न्यायालय तिथं मुस्लिम कायदा होता, फौजदारी न्यायालयात मुस्लिम कायदा. दिवाणी न्यायालयात हिंदू मुस्लिम दोन कायदे होते, मात्र फौजदारी न्यायालयामध्ये मुस्लिम कायदा होता. या फौजदारी न्यायालयाने जर मृत्यूदंड दिला किंवा संपत्ती जप्त केली तर त्याच्यावरती जे सदर फौजदारी न्यायालय होतं, सदर फौजदारी न्यायालय त्याच्याकडं त्याची संमती घेतली जात होती. म्हणजे जिल्हा फौजदारी न्यायालय त्याच्यावरती सदर फौजदारी न्यायालय अपिलासाठी होतं आणि त्या सदर फौजदारी न्यायालयामध्ये सुद्धा काझी, मुफ्ती आणि मौलवी होते. सतराशे त्र्याहत्तरचा जो नियमनाचा कायदा आहे, रेग्युलेटिंग ॲक्ट, सतराशे त्र्याहत्तर रेग्युलेटिंग ॲक्ट, त्याच्यानुसार सुप्रीम कोर्ट कोलकाता येथे स्थापन करण्यात आलं. याच्यावरती खूपदा प्रश्न विचारला आहे. सतराशे त्र्याहत्तरनुसार सुप्रीम कोर्ट कुठे स्थापन केलं? कलकत्ता इथं स्थापन करण्यात आलं. या सुप्रीम कोर्टाच्या अधिकार क्षेत्रात कलकत्त्यात राहणारे सर्व लोक होते, भारतीयसुद्धा, इंग्रजसुद्धा, असे सगळे लोक त्या सुप्रीम कोर्टामध्ये येत होते. आणि कलकत्त्याच्या बाहेर राहणारे जे लोक आहेत त्यांनी जर परमिशन दिली तरच या सुप्रीम कोर्टात कलकत्त्याच्या बाहेरच्या लोकांचे खटले चालत होते.
वॉरन हेस्टिंगने हिंदू आणि मुस्लिम कायद्यांना लिखित रूप देण्याचा प्रयत्न केला. हिंदू मुस्लिम कायद्यांना लिखित रूप देण्याचा प्रयत्न कोणी केला? वॉरन हेस्टिंगने केला. सतराशे शहात्तरमध्ये एक संस्कृत पुस्तक छापण्यात आले. सतराशे शहात्तरला संस्कृत पुस्तक छापण्यात आलं. विल्यम जोन्स आणि कोलब्रुक विल्यम जोन्स आणि कोलब्रुक यांनी डायजेस्ट ऑफ हिंदू लॉ नावाचे पुस्तक सतराशे एक्क्याण्णवमध्ये तयार केले आणि हे जे डायजेस्ट ऑफ हिंदू लॉ होतं ते फतवा ए आलमगिरीचं इंग्रजीमध्ये भाषांतर होतं. फतवा ए आलमगिरीचं डायजेस्ट ऑफ हिंदू नावानं भाषांतर विल्यम जोन्स आणि कोलब्रुक यांनी सतराशे एक्क्याण्णवमध्ये केले. तर न्यायालयीन सुधारणा या अशा प्रकारे वॉरन हेस्टिंगने केल्या. वॉरन हेस्टिंग न्यायालयीन सुधारणा थोडक्यात काय केलं तर जिल्ह्यामध्ये दिवाणी आणि फौजदारी न्यायालय स्थापन केलं. दिवाणीमध्ये हिंदूसाठी हिंदू कायदे, मुस्लिमसाठी मुस्लिम कायदे, पाचशे रुपयापर्यंत जिल्हा स्तरावर खटले, त्याच्यावरती सदर न्यायालय होतं. त्यानंतर जिल्हा फौजदारी न्यायालयसुद्धा होतं, तिथं मुस्लिम कायदे चालायचे, काजी मुफ्ती मौलवी असे तिथं होते आणि त्याच्यावरचं अपील सदर फौजदारी न्यायालयाकडे करायचं. सतराशे त्र्याहत्तरमध्ये कोलकाता इथं सुप्रीम कोर्ट निर्माण झालं आणि तिथं कोलकात्यामधले राहणारे सगळे लोकांवर केसेस चालत होत्या आणि जे काही कायदे होते त्याला लिखित रूप द्यायचा प्रयत्नसुद्धा वॉरन हेस्टिंगने केलं. संस्कृत पुस्तक काढलं गेलं. सतराशे एक्क्याण्णवमध्ये Digest of Hindu Law William Jones आणि कोलब्रुकने पुस्तक लिहिलं. वॉरन हेस्टिंगच्या आर्थिक सुधारणा. वॉरन हेस्टिंगने काय केलं? व्यापारातले अनेक अडथळे दूर केले. जकात नाते जकात नाके खूप होते अनेक ठिकाणी, ते बंद करून महत्त्वाच्या ठिकाणीच जकात नाके ठेवले. कलकत्ता, हुगळी, ढाका, मुर्शिदाबाद, पटना या महत्त्वाच्या ठिकाणी त्यांनी जकात नाके ठेवले, बाकी जकात नाके बंद केले. व्यापारातला कर अडीच टक्के केला. व्यापारात सवलती देणारे जे काही पत्रकं होती ती रद्द केली. कंपनीचे जे गुमास्ते होते ते विणकरांचे शोषण करायचे, म्हणजे कंपनीचे काही लोक ज्यांना गुमास्ते म्हणले जायचे ते विणकरांचे शोषण करायचे, ते शोषण वॉरन हेस्टिंगनी बंद केलं. इजिप्त, भूटान, तिबेट इथं व्यापारासाठी शिष्टमंडळ पाठवली. वॉरन हेस्टिंगनी काय काय कामं केलं? विणकरांचं शोषण बंद केलं, अनेक जकात नाके बंद केले, त्यानंतर व्यापारात सवलती देणारी पत्रके रद्द केली. इजिप्त, भूटान, तिबेट या देशांची व्यापार वाढवण्यासाठी शिष्टमंडळं पाठवली. वॉरन हेस्टिंगनं बंगालला चांगलं प्रशासन दिलं, परंतु भारतीयांना जबाबदारीची पदं त्यांनी दिले नाहीत, भारतीयावर विश्वास टाकण्यात आला नाही. असं जर वाक्य तर ते बरोबर म्हणा. ॲक्च्युली वॉरन हेस्टिंगला जिल्हा स्तरावरती भारतीय पाहिजे होते आणि वरच्या स्तरावर इंग्रज पाहिजे होते, ते काही यशस्वी झालं नाही. परंतु हेस्टिंगनं भारतीयांना जबाबदारीची पदं मात्र दिली नाहीत, त्याने भारतावर भारतीयांवर विश्वास ठेवला नाही.
आता हेस्टिंगबाबतच्या काही गोष्टी आहेत त्या माहिती पाहिजेत. जेव्हा सतराशे त्र्याहत्तरला रेग्युलेटिंग ॲक्ट आला त्यानुसार गव्हर्नर जनरल एक पद निर्माण केलं आणि त्याला मदतीला चार सदस्य काउन्सिल नेमलं गेलं आणि या सर्वांनी निर्णय बहुमताने घ्यावा असं ठरवण्यात आलं. परंतु हे काउन्सिल आणि गव्हर्नर जनरल यांच्यामध्ये काही लोकांमध्ये विसंवाद होता आणि बहुमताने निर्णय घेण्यामध्ये अडचणी येत होत्या आणि यानुसार काही गोष्टींमध्ये नाराज झालेल्या हेस्टिंगनं राजीनामासुद्धा दिला होता. त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीला गव्हर्नर जनरल बनवलं होतं, परंतु हे जे काउन्सिल होतं त्यातला एक व्यक्ती मेला आणि तिथं या हेस्टिंग जो आहे हेस्टिंग त्याने सांगितले की नाही, माझा विचार बदलला, मलाच गव्हर्नर जनरल बनायचं आहे. आणि त्यांनी आपला कार्यभार मात्र दुसऱ्या गव्हर्नर जनरलला दिला नाही हेस्टिंगनं आणि याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात पण प्रकरण चाललं आणि तिथं हेस्टिंग जिंकला. जर असं काही विचारलं तर माहिती असं म्हणून सांगितलं. हेस्टिंगच्या कारकिर्दीत नंदकुमार खटला घडला. नंदकुमार खटला वॉरन हेस्टिंगशी संबंधित आहे. नंदकुमार हा बंगालचा दिवाण होता, जुना दिवाण होता बंगालचा. याने वॉरन हेस्टिंगवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. मग ह्या नंदकुमारला खोट्या कागदपत्राच्या खटल्यात गोवलं आणि त्याला मृत्यूची शिक्षा दिली गेली, फाशी दिली गेली. तर याच्यामध्ये न्यायाधीश इम्पे होता, त्या इम्पेनं सुद्धा वॉरन हेस्टिंगला मदत केली. हा नंदकुमार खटला वॉरन हेस्टिंगशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. वॉरन हेस्टिंगचे अजून एक प्रकरण आहे रोहिल्यांचे युद्ध. रोहिले आणि अवधचा नवाब जे आहे यांच्यामध्ये करार झाला होता की रोहिल्यांवरती जर मराठ्यांनी आक्रमण केलं तर अवधने चाळीस लाख रुपये घेऊन रोहिल्यांना मदत करायची. आणि अवधने रोहिल्यांना मदत केली अवधच्या नवाबांना, परंतु रोहिल्यांनी पैसे द्यायला टाळाटाळ केली. मग याच्यामध्ये काय झालं, दुसरीकडे अवध आणि कंपनीमध्ये यांच्यामध्ये एक बनारसचा तह झाला होता. त्यानुसार अवधला काय अलाहाबाद आणि कोरा हे दोन जिल्हे पन्नास लाख रुपयात दिले होते. त्याचबरोबर रोहिल्यांच्या युद्धामध्ये जर कंपनीला अवधच्या नवाबानं मदत मागितली तर कंपनी पैसे घेऊन त्याला मदत करेल. मग ह्या आता काय झालं होतं अजून सांगतो. अवधचा नवाब कंपनी यांच्यात करार झाला की रोहिले आणि अवध यांच्यामध्ये भांडण झालं तर कंपनी अवधला मदत करेल. आणि रोहिले आणि अवधमध्ये काय करार झाला होता, रोहिल्यांना मराठ्यांच्या विरोधात अवध पैसे घेऊन मदत करेल. अवधने मदत केली परंतु रोहिल्यांनी पैसे दिले नाहीत अवधचे. मग काय केलं कंपनीने रोहिल्यांवर आक्रमण केलं आणि रोहिलखंड जे आहे ते अवधमध्ये विलीन केलं गेलं. मग याच्यामध्ये एक टीका केली जाते वॉरन हेस्टिंगवरती की ॲक्च्युली रोहिले आणि इंग्रज यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम नव्हता, त्यांचा काही स संघर्ष नव्हता, तरीसुद्धा कंपनीनं केवळ पैशासाठी आपलं सैन्य त्या रोहिल्यांविरुद्ध पाठवलं आणि स्वतंत्र असणारे रोहिले होते त्यांना अवधमध्ये विलीन करून अवधच्या नियंत्रणात आणलं. तिथं मोठ्या प्रमाणात अत्याचारसुद्धा झाले, रोहिल्यांना त्यांच्या प्रदेशातून हाकलूनसुद्धा दिले गेलं. तर हे एक अवध म्हणजे रोहिल्यांचं प्रकरण जे आहे ते रॉबर्ट आपला जो रॉबर्ट नाही वॉरन हेस्टिंग वॉरन हेस्टिंगच्या कालखंडामध्ये हे रोहिल्यांचं युद्ध झालं, हे लक्षात ठेवा.
ह्या वॉरन हेस्टिंग जो आहे त्याच्या काळामध्ये मराठा या साम्राज्यासोबत इंग्रजांचे काही युद्ध झाले, ते खूप महत्त्वाचे आहेत, काही करार झाले. पहिला जो आहे तो सुरत करार. सुरत करार जो आहे तो राघोबा पेशवे जे होते त्यांनी मुंबईच्या इंग्रजांसोबत केला. राघोबा म्हणजे रघुनाथराव, रघुनाथरावासोबत इंग्रजांनी करार केला आणि त्याच्याद्वारे त्यांना पुण्यातल्या जी सत्ता आहे तिथे हस्तक्षेप करायची संधी पाहिजे होती आणि त्यानुसार ते राघोबाला मदत करणार होते. परंतु वॉरन हेस्टिंगने हा करार रद्द केला. मुंबईच्या इंग्रजांनी जो करार केला होता सुरत करार, तो वॉरन हेस्टिंगने रद्द केला आणि सतराशे पंच्याहत्तरला हा झाला होता राघोबासोबत पुण्यात पुण्याच्या पेशव्यांसोबत इंग मुंबईच्या इंग्रजांचा करार सतराशे पंच्याहत्तरमध्ये सुरतचा करार, सुरतचा तह झाला होता. तो वॉरन हेस्टिंगने रद्द करून पुरंदरचा तह, पुरंदरचा करार केला सतराशे शहात्तरला आणि त्यानुसार सांगितलं की इंग्रज रघुनाथला म्हणजे राघोबांना मदत करणार नाहीत असं सतराशे शहात्तर पुरंदरच्या तहाने ठरवलं गेलं. त्यानंतर सतराशे एकोणऐंशीमध्ये वडगावचा तह केला, जे संचालक होते कंपनीचे त्यांनी, आणि पुरंदरचा तह नाकारला. वडगावचा तह सतराशे एकोणऐंशी त्यांनी पुरंदरचा तह नाकारला आणि त्यांनी सुरतच्या तहाला पाठिंबा दिला. परत मुंबईच्या इंग्रजांनी युद्ध सुरू केलं, म्हणजे पुण्यातल्या पेशव्यांसोबत इंग्रजांनी मुंबईच्या इंग्रजांनी युद्ध केलं. काय झालं मी सांगतो. जे इंग्रज होते मुंबईचे इंग्रज, त्यांनी सुरत करार केला रघुनाथरावसोबत आणि या सुरत कराराला हेस्टिंगने विरोध केला, वॉरन हेस्टिंगने विरोध केला आणि सांगितलं की ह्या सुरत करार मान्य नाही. पुरंदरचा करार केला सतराशे शहात्तरचा आणि सांगितलं की इंग्रज राघोबाला मदत करणार नाही. त्यानंतर संचालक जे होते या वॉरन हेस्टिंगच्या वरचे, त्यांनी सतराशे एकोणऐंशीला वडगावचा तह केला आणि पुरंदरचा तह नाकारला आणि सुरत तहाला पाठिंबा देऊन सांगितलं की मुंबई इंग्रजांनी पुण्यातल्या पेशव्यांसोबत युद्ध करा. यावेळेस वॉरन हेस्टिंगने सुद्धा सांगितलं की संचालकाचा करार त्याला जो तह आहे तो मान्य आहे, कारण पुण्यामध्ये फ्रेंचांचं स्वागत केलं होतं, सेंट लुबिन या फ्रेंचांचं पुण्यात स्वागत केलं होतं, म्हणून वॉरन हेस्टिंगसुद्धा मत बदललं आणि त्याने सुद्धा हे जे काही मुंबईचे इंग्रज युद्ध करत होते त्याला पाठिंबा दिला. त्यानंतर तळेगाव वडगाव इथं इंग्रजांचा पराभव झाला आणि परत सतराशे एकोणऐंशीमध्ये जो वडगावचा तह झाला त्या युद्धामध्ये वडगावमध्ये इंग्रज हरल्यामुळं वडगावचा तह झाला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही इथून पुढे रघुनाथला मदत करणार नाही. वरती थोडंसं सिक्वेन्स सांगताना थोडी चूक झाली, ते आता दुरुस्त करतो. आता फक्त थोडक्यात ऐका. सुरतचा करार पहिला झाला सतराशे पंच्याहत्तरला, त्यामध्ये राघोबाला मदत करा. त्यानंतर वॉरन हेस्टिंगने शहात्तरला पुरंदर करार केला आणि सांगितलं राघोबाला मदत करू नका. परंतु जे वरचे संचालक होते त्यांनी सांगितलं की हा जो पुरंदर तर करार आहे तो आम्हाला मान्य नाही, सुरतच मान्य आणि युद्ध करा पुण्यातल्या लोकांसोबत. आणि मग वॉरन हेस्टिंगला पण पटलं हे, कारण पुण्यामध्ये फ्रेंच जो होता एक सेंट लुबिन, त्याचं स्वागत झालं होतं आणि मग त्यांनी युद्ध केलं आणि त्या युद्धामध्ये वडगावला इंग्रज हरले आणि वडगावचा तह झाला सतराशे एकोणऐंशीला. मग आम्ही सांगितलं की वडगावचा तह सतराशे एकोणऐंशी झाला, त्यानुसार युद्ध केलं, तर तसं नाही आहे, वडगावच्या तहानुसार युद्ध थांबलं आणि त्यात सांगितलं की आम्ही रघुनाथला मदत करणार नाही. थोडक्यात सुरत करार पंच्याहत्तर, पुरंदर करार शहात्तर, वडगावचा करार किंवा तह सतराशे एकोणऐंशी. त्यानंतरसुद्धा काही ठिकाणी इंग्रज आणि मराठे त्यांच्यामध्ये काही युद्ध वगैरे होत होती. मग इंग्रजांनी मराठ्यामध्ये मध्यस्थी केली, महादजी शिंदे यांनी केली. सतराशे ब्याऐंशीमध्ये सालबाईचा तह झाला. सालबाईचा तह सतराशे ब्याऐंशीमध्ये आहे, ज्याच्यामध्ये इंग्रज आणि मराठ्यांनी जिंकलेले प्रदेश सोडून दिले आणि इंग्रजांना फक्त साष्टी आणि मुंबईजवळचा काही प्रदेश दिला आणि मराठ्यांनी रघुनाथला पेन्शन द्यायचं मान्य केलं. तर हा असा हा सालबाईचा तह सतराशे ब्याऐंशीला आहे. महत्त्वाचे तह एकदा सांगतो, एकोणीसशे सॉरी सतराशे पंच्याहत्तर जो आहे सुरतचा तह, त्यानंतर शहात्तरचा आहे पुरंदरचा, एकोणऐंशी आहे वडगावचा आणि सतराशे ब्याऐंशी आहे सालबाईचा तह. याच्यामध्ये सालबाईच्या तहात महदजी शिंदेची भूमिका महत्त्वाची होती. वॉरन हेस्टिंगच्या कारकिर्दीमध्ये दुसरे इंग्रज म्हैसूर युद्ध झाले. म्हणजे वॉरन हेस्टिंग जो होता त्याच्या कारकिर्दीमध्ये टिपू सुलतान आणि त्याचे वडील जे हैदर अली जे होते यांच्यामध्ये युद्ध झालं. याला दुसरे इंग्रज म्हैसूर युद्ध असं म्हणतात. या दुसऱ्या युद्धामध्ये जो हैदर जो होता टिपू सुलतानचा वडील, त्याने निजाम मराठे यांच्याशी समझोता केला, फ्रेंचांची त्याने मदतसुद्धा घेतली. इंग्रजाचा सेनापती आयरकूट होता, त्याने हैदरला तीन वेळा पराभूत केलं. त्याचबरोबर हैदरपासून मराठ्यांना वेगळं केलं. सतराशे ब्याऐंशीमध्ये हैदर अलीचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर टिपू सुलताननं युद्ध सुरूच ठेवलं आणि सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये हे मंगलोरच्या तहानुसार हे दुसरं इंग्रज म्हैसूर युद्ध संपलं. दुसरं मै इंग्रज म्हैसूर युद्ध हे आपला जो वॉरन हेस्टिंग आहे त्याच्या कारकिर्दीत झालं, हे लक्षात ठेवा. आता याचा उल्लेख आला तर पहिलं जे इंग्रज म्हैसूर युद्ध आहे ते कधी झालं तेही सांगतो थोडक्यात. सतराशे सदुसष्ट.